नागपूर जिल्ह्याच्या नियोजन समितीची ना। आज बैठक होत आहे काय महत्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आल्या आज नागपूर जिल्हा नियोजन समितीची पंचवीस सव्वीस त्या या वर्षामध्ये नागपूर जिल्हा शहराचा विकास आराखडा आम्ही मंजूर करतो आहे पंचवीस सव्वीस त्या काळामध्ये आम्हाला सात आठ महत्वाचे प्रकल्प नागपूरचे हातात घ्यायचे आहे जसं मी सांगितलं नागपूरची जेल ही जी आहे सेंट्रल जेल ही आम्हाला शिफ्ट करायची आहे बाबुडखेडा बेल्लोरी भागामध्ये या ठिकाणी अॅग्रो कन्व्हेन्शनल सेंटरचं काम पूर्ण करायचं करा करा आहे नागपूरच्या कलेक्टरेटचं प्रशासकीय मार्गचं काम पूर्ण करायचं आहे ग्रामीण भागातल्या आदिवासी भागातल्या पारधी वाड्यापाड्यामध्ये ज्या मूलभूत सुविधा उपलब्ध करायच्या आहे मोठ्या प्रमाणावर अॅग्रो आणि पीक विमा योजनेच्या हो माध्यमातून शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा आहे शेतकऱ्याच्या शेतातले पानधन रस्ते ज्याला आता आम्ही क्रमांक देतो आहे रस्त्यांना ते पानधन रस्ते सुद्धा मोठ्या प्रमाणावर या डीपीसीच्या माध्यमातून आम्ही प्रस्तावित करतो जनसुविधा नागरिक सुविधा माध्यमातून ग्रामपंचायतच्या विकासाला मजबूती देण्याचं काम आम्ही करतो आहे गाव तेथे ते स्मशानभूमी हाही महत्वाचा विषय या ठिकाणी राहणार आहे सोबतच झुडपी जंगल जागा जे जा अनेक वर्षापासनं ती केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे ती केस लवकरात लवकर निकाली काढून शहाऐंशी हजार हेक्टर सुप्रीम कोर्ट शहाऐंशी हजार हेक्टर झुडपी जंगलाच्या जागा या पट्टे वाटपाकरता लोकांना उपलब्ध झाल्या पाहिजे कारण या झुडपी जंगलाच्या जागेवर जवळपास एक लक्ष परिवार हे तीस वर्षापासनं चाळीस वर्षापासनं राहतात आहे त्यांचाही प्रश्न निकाली काढायचा आहे अनेक प्रश्न आहेत जवळपास अठ्ठेचाळीस विभाग आहे डीपीसी चे अठ्ठेचाळीस विभाग आहेत अठ्ठेचाळीस विभागामध्ये आम्हाला काम करायचं आहे आणि मला वाटतं की यावर्षी चांगला निधी आम्हाला माननीय मुख्यमंत्री आणि अजित दादा फायनान्स मिनिस्टर म्हणून देतील आणि नागपूर जिल्ह्याचा जो डीपीसीचा साईज आहे आदिवासीच्या भागाचा असेल एस सी पीचा असेल टी एस पीचा असेल किंवा आमचा जनरल प्लॅन असेल तोही वाढवून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत एकंदरीत नागपूर शहर जिल्हा मान्य नितीन गडकरीजी आहे देवेंद्रजी आहे मी आहे आमचे आशिष जयस्वालजी मंत्री आहेत हे सर्व आमचे सर्व आमदार मिळून आणि सर्व पक्षीय आमदार मिळून या जिल्हा शहराला मजबूत करण्याचा आमचा प्रयत्न आहे मागणी राहणार आहे सरकारकडे आम्ही या ठिकाणी ठरवलं आहे की यावर्षी किमान एस सी पी टी एस पी सोडून एक हजार कोटी या नागपूर जिल्ह्याला मिळाले पाहिजे टी एस पी एस सी पी ची रक्कम सोडून एक हजार कोटी जनरल प्लॅन मध्ये मिळाले पाहिजे असा आमचा शासनाकडे प्रयत्न राहणार आहे पाणी आरक्षणाची मिटिंग सर आहे आहे आज आणि ना नागपूरच्या आरामध्ये हो पाणीपुरवठा काय काही ठिकाणी टँक्स सुद्धा आलेला मोठ्या प्रमाणात टँक झालेला आहे दुसरेच पाणी वगैरे आणण्याचा काही विचार आहे का कारण का की गेल्या अनेक वर्षापासून दोन तीनच ठिकाणून पाणी येत आहे टँक्स झालेले आहे पण पाणी अतिरिक्त म्हणून आणणार आहे मागच्या महिन्यामध्ये मी मध्य मध्यप्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्याशी या विषयावर चर्चा केली लो तोतला डोला जोडणारा टनेल जो आहे त्या टनेलचा मार्ग लिंग्याच्या परिस्थितीमध्ये आहे तो जर टनेल झाला तर तो तोटला रो पूर्ण भरेल आणि मग पिण्याच्या पाण्याची कुठली समस्या राहणार नाही एक मोठा प्रकल्प आम्ही हातात घेण्याचा प्रयत्न करतो आहे साडेचार हजार कोटी त्याला खर्च आहे सोबतच नागपूर शहरामध्ये चाळीस टक्के पाण्याचा त्या ठिकाणी लिकेजेस आहे चाळीस टक्के पाणी वाया जात आहे त्याचं ऑडिट नाही आहे डीपीसी आम्ही चर्चा करणार करणार आहोत पाणी आरक्षणाच्या बैठकीत चर्चा करना रहा हूँ पानी आरक्षण की चर्चा लेडी बोला एक काँग्रेस पार्टी जो है और उनके नेता सोनिया गांधी जी है जिस प्रकार से राष्ट्रपति जी का द्रौपदी मुर्मू जी का अपमान किया है एक महिला आदिवासी समाज की महिलाओं का अपमान किया एक तो कांग्रेस पार्टी ने कभी हमारे सामाजिक न्याय को कभी उन्होंने स्वीकार नहीं किया कभी आज तक उनके कार्यकाल की सरकारों में कभी आदिवासी महिला मुख्यमंत्री नहीं बनाई कभी राष्ट्रपति नहीं बनाई कभी उन्होंने सामाजिक न्याय शेड्यूल कास्ट के कोई व्यक्ति को जैसा माननीय मोदी जी ने रामनाथ कोविंद जी को राष्ट्रपति बनाया था तो मुद्दा यह है कि जब एक सुशिक्षित महिला आदिवासी समाज की महिला एक इतने बड़े पोस्ट पे राष्ट्रपति पोस्ट और उनके ऊपर आलोचना करना उनकी गरीबी निकालना उनकी एक प्रकार के उनके व्यक्तिगत जीवन को ये करना डैमेज करना ये ठीक नहीं है देश का आदिवासी समाज सब कुछ इससे नाराज है आदिवासी समाज ने हर देश के सारे कोने में एक आंदोलन का स्वरूप लिया है और आदिवासी समाज बहुत दुखी हो गया है हमारी एक आदिवासी शिक्षित महिला को जिस प्रकार से आलोचना की सोनिया गांधी ने और इसके पहले भी कई बार माननीय द्रौपदी मुर्मू जी का अपमान कांग्रेस पार्टी के नेताओं ने किया है हमारा सारा देश द्रौपदी मुर्मू जी के पीछे है हम सारे लोग द्रौपदी मुर्मू जी के पीछे है और आदिवासी समाज में भी इसके बारे में बहुत नाराजी है काँग्रेसच्या खिलाफ बहुत रोष देश में दिख रहा है महाराष्ट्र मंत्री संजय शिरसाट ते म्हणाले की हा प्रश्न एकनाथ शिंदेच्या पक्षाचा आहे त्यांनी काय करावं पण अजितदादा किंवा एकनाथ शिंदे किंवा आम्ही आमचं असं ठरलं आहे की कोणतेही धोरणात्मक निर्णय घेताना कोणतेही पक्ष प्रवेश करताना जे महायुतीला अपेक्षित आहे तेच केले पाहिजे आणि त्याकरता आम्ही तिघांनी आणि देवेंद्रजी चौघांनी बसून एक धोरण ठरलेलं आहे कुणाला पक्षप्रवेश करायचंय कुणाला इन करायचं कुणाला नाही घ्यायचं त्यामुळे जोपर्यंत या डायसवर चर्चा होत नाही कुठल्या मग शरद पवार साहेब अजित पवार साहेबांचा विषय असेल किंवा उद्धव ठाकरे यांचा किंवा शिंदे यांचा विषय असेल कुठल्या विषयावर जोपर्यंत मित्र पक्ष म्हणून आमची सर्वांची चर्चा होत नाही तोपर्यंत मला वाटतं कुठल्या विषयाला ह्या सारा बातम्या या साऱ्या बातम्याला अर्थ नाही महायुतीमध्ये चर्चा आधी हो व्हायला पाहिजे महायुतीमध्ये चर्चा होतं कुठल्या विषयाची आम्हालाही चार लोकांना पक्षात घ्यायचं असेल आणि ते एकनाथ शिंदेजीना त्या ठिकाणी डॅमेज होणार असेल किंवा मी जर चार पक्षातल्या लोकांना घेतला आणि अजित पवार साहेबांना ते जर सोयीचं नसेल तर जे सोयीचा आहे महायुतीला तेच केलं पाहिजे जे सोयीचं आहे त्यांचेच पक्षप्रवेश केले पाहिजे त्याबद्दलच चर्चा व्हायला पाहिजे अशी रस्त्यावर मीडियाच्या माध्यमातून चर्चा होऊन त्याचा उपयोग नाही आहे याचा एक डायस आहे त्या डायसवर चर्चा व्हायला पाहिजे नमस्कार हिंगणा वार्ता न्यूज चॅनल मध्ये सर्व दर्शकांचा स्वागत आहे नुकतेच नागपूर अंतर्गत हिंग्णा तालुका येथील येरणगाव